परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पंचवीस August. आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेनम. भगवंत गीतेतील दुसऱ्या अध्यायात आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेनम आश्चर्यवत् वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. आत्म्याला कुणी एखादा आश्चर्याप्रमाणे पाहतो तसाच कुणी दुसरा आश्चर्याप्रमाणे आत्म्याविषयी बोलतो. आणखी एखादा कोणी आत्म्याविषयी आश्चर्यासारखा ऐकतो. पण आश्चर्य म्हणजे अशा प्रकारे पाहून, वर्णन करून व ऐकूनही कोणी याला जाणत नाही. आत्मस्वरूपाचा साक्षात्कार झालेला एखादाच साधक आत्म्याशी तद्रूप होतो, कारण आत्म्याचा वेगळेपणाने अनुभव घेता येत नाही. आत्मा हा डोळ्यांचा विषय नाही, त्याला वाणी प्रकाशित करू शकत नाही. आत्मसाक्षात्कार झाल्यावर वाणी कुंठित होते. त्याचे वर्णन करताना वेद देखील मौनावतात. यामुळे आत्मा जाणल्यानंतर त्या संबंधित बोलणारा महात्मा दुर्लभच असतो. महद्भाग्याने असा आत्मसाक्षात्कारी महात्मा भेटला तर त्याच्याकडून आत्म्याविषयी nirupan जरूर ऐकावे. तसा उत्सुक श्रोता मिळणेही दुरापास्तच असते. विनोबाजी म्हणतात, प्राप्त पुरुषाकडून श्रवण करणारा सहृदय श्रद्धावान श्रोता मिळणे हे देखील एक आश्चर्य आहे. वरील श्लोकात सर्वात शेवटी भगवंत म्हणतात, श्रुत्वा पेनम वेदन चैव कश्चित. श्रवण करणाऱ्यांपैकी कोणीही आत्मस्वरूपाला जाणत नाहीत असे भगवंत म्हणतात. सर्व प्रकारचे जाणणे, समजून घेणे इंद्रिय मनबुद्धीच्या माध्यमातून होत असते, पण आत्मा हा इंद्रिय मनबुद्धीचा विषय होऊ शकत नाही. तो वेगळेपणाने जाणला जात नाही, म्हणून भगवंतांनी तसे म्हटले आहे. आत्म्याला जाणणारे वेगळेपणाने जाणण्याच्या अहंकाराखेरीज त्याच्याशी एकरूपच होतात. असे एकरूप झालेले आत्मज्ञानी पुरुष समाजात असणे हे खरे तर समाजाचेही भाग्य आहे, कारण हे खरोखर दुर्मिळच असतात. पण तसे कोणीतरी महापुरुष प्रत्येक काळी समाजामध्ये निर्माण होत असतात, हेही एक आश्चर्यच आहे.
भाग्यवशात असे महापुरुष भेटले तर ते आपल्याला सांगतात की मानवी जीवन केवळ देहमनबुद्धीच्या भोगांपुरते मर्यादित नाही. देहमनबुद्धीच्याही पाठीमागे अधिष्ठानभूत असे एक जीवन आहे. शुद्ध चैतन्याचे, शुद्ध जाणीवेचे ते जीवन असून त्या शक्तीच्या आधारावरच इंद्रिय मनबुद्धीचे कार्य घडत असते. ती जाणीव शक्ती म्हणजेच आपले खरे स्वरूप, तोच शुद्ध स्वरूप आत्मा. या जाणीव शक्तीपर्यंत, आत्म्यापर्यंत पोचणे, आत्मरूप होणे आपल्याला शक्य आहे. गुरुपदिष्ट साधनेने, विशेषतः ध्यानाने आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. ध्यानकाळी मनात येणाऱ्या विचारांकडे वेगळेपणाने, तटस्थपणे पाहण्याचा अभ्यास जमू लागला की साक्षीत्व साधते. विचारांकडे साक्षीत्वाने पाहता पाहता विचार नाहीसे होऊ लागतात. मग साक्षीत्वही गळून पडते. मन पूर्णपणे लीन होऊन उन्मन होते. केवळ शुद्ध जाणीव शिल्लक राहते. त्यात काही अवघड नाही. जर कुणी केले तर त्याला ध्यान सोपे आहे. साक्षी असण्यात काय अवघड आहे? आपण स्वस्थ शांत बसायचे आणि उठणाऱ्या विचारांकडे वेगळेपणाने पाहायचे. हृदयकुहरमध्ये केवलम ब्रह्ममात्रम अहमहम इति साक्षात आत्मरूपेण भाती हृदि विषमनसात्वं चिन्वता मज्जता वा पवनचलनरोधात आत्मनिष्ठो भवत्वम असे रमण महर्षी म्हणतात. हृदयाच्या ठिकाणी म्हणजे मस्तकाच्या प्रदेशात जिथे मेंदू जाणीवेचा मुख्य स्रोत वस्तीकर होऊन राहिलेला आहे अशा ठिकाणी ध्यान करावे. तेथेच आत्मस्वरूपाशी एकरूपता साधते, बोध होतो. मात्र संतांच्या सद्गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवून श्रद्धापूर्वक प्रयत्न करायला हवा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.